व्हिडिओ बघत नाही.
मम्मी परत एकदा म्हण का.
काय व्हिडिओ नाही का चालू केला?
केलं की.
करा की व्हिडिओ चालू.
अं, म्हण का परत एकदा.
काय म्हणायचं आहे? आज मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा गुरुवार आहे ते.
हा.
तू मग कशी नव्हता व्हिडिओ चालू केला?
नव्हता.
बरं, असं आज मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा गुरुवार आहे, तर त्याची तयारी चालू आहे सगळी ना.
हा.
हलवायचं नाही. आणि हे विठ्ठल मंदिराकडून फुलं आणले, त्यामुळे आम्हाला तुळशीचं पण हे मिळाले.
फ्री.
छान हे फुलं, हे मेन फुलं महत्वाचे आहेत माहिती आहे का लक्ष्मीला. झेंडूची फुलं, गुलाब, गुलाब पण किती दिलेत खरं, तिकडूनच आणायला पाहिजे होती मी.
मग
ह्याच्या अगोदर मी अलीकडच्या अलीकडेच घेऊन येत होते.
तेवढ्याच येते.
वीस रुपयाची सगळी फुलं आहेत.
अगं
आणि हे आहे लक्ष्मीचा फोटो. तर आता हे नंतर मुली बोलवून त्यांना द्यायचं.
पुस्तक
लक्ष्मीचं पुस्तक, पुस्तक नाही, आपण पुस्तक म्हणतो ह्याला. काय मला कमेंट केली होती बरं, ह्याला काय म्हणायचं, काय तर काय तर म्हणायचं म्हणले होते, मी विसरून गेले.
हे ठेव
पुस्तक नाही म्हणायचं म्हणले ह्याला. तिथं बसून काढ की व्हिडिओ, इथं टेकून बसून कसं काढायचं नाही ना.
वर बसून काढ बाळा, म्हणजे वरण वरण छान दिसतोय. वर बसून हा वर बस
नसेल काढायचं तर मम्मीकडे ते मोबाईल.
नाही काढतोय की.
गोल राऊंड करून घेतला मम्मी. स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही
फुलं का काढ.
मी काय म्हणते, फुलाचीच रांगोळी काढावी.
पुन्हा.
हा फुलाचेच काढ, फुलं भरपूर आहेत.
राहू दे रांगोळी.
मम्मी बंद करू का?
हा
नाही राहू दे चालू, मोठा कर.
कर बंद कर.
गुलाबाची फुलं, झेंडूची फुलं दे, गुलाबाची फुलं, हे फुलं ह्याला लावा. रांगोळी संजित वर ना किती गुलाबाची फुलं राहू दे उद्या हे लावायला.
पोरगा आणत नसते. शिल्लक आहे.
किती पण आहे चांगलं. अगं हे कसं काढतंय
कुंकू एकदम बेसारा,
फोटो एकदम
कुंकू एकदम बेसारा.
चांगला नाही.
मम्मी मोठा करू का व्हिडिओ?
काढ
तांदूळ थोडंसं ह्याच्यात
कशाला
काढ.
कॉईन एक रुपयाचा.
दहा आणलेत पानं.
अगं हे आणायचं आपण विसरलोच
काय
घंट
घंटन आणते
कुठं आहे?
कपाट रे, घंटनच आणला नाही घे ना.
मग तेच मी म्हणते तर.
आणि घंटी, आणि आई घंटी.
हां
पानं लय बारकी दिली त्यावेळेस.
असू दे बरोबर.
ए ए एवढं जवळ कुठं गेला? ए
झूम करू नको संचित, व्हिडिओ नीट करायचा माणसांसारखा. हे आहे पानाचा विडा, तर ह्याच्यावर ठेवायचं काय? ओके.
कुठली कशाला बस की बसूनच व्हिडिओ काढा.
नीट मांडे घालून बस. ए तसं नाही करायचं, दिवा विझल. शहाण्या बाळासारखं वागायचं, मांडे नीट घालून बसायची पूजा चालू आहे म्हणल्यावर. नीट मांडे घालून बस. कर तू पण.
काढ काढ मम्मी.
तू तुझं खोकल्याचं बघ पहिलं काय करायचंय ना. काढ काढ म्हणून संचित मध्ये मध्ये करू नको तसा.
सर
आता मी पुस्तक वाचून घेते. हा.
हा, आता पुस्तक वाचायला बसलेली फक्त.
श्री लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनात चल ठीक आहे, तिला खाली गेली नाही.
डोळ्यात नाही ग, नाकावर नाकावर गेलं त्याच्या.
गेलं काय बघू माझ्या नाकाचं काय केलं इकडे बघ की. असं त्याला काय होतंय?
किती नाकावर गेलं का? माझ्याकडे
अगरबत्ती लाव अजून एक.
तुम्हाला गेल्या गुरुवारी हे केलं तर
इथं बाजूला.
गेले बरोबर पुस्तक दिलते.
लास्टला पुस्तक दिलते.
म्हणजे जेवण ते झाल्यावर ना पुस्तक दिलते लास्टला.
कसं काय?
हा.
लास्टलाच असतं ग जेवण ते झाल्यावर असं म्हणतात बरं का, मला पण नाही माहिती.
पण तसं नाही म्हणत मी, म्हणजे असं आज शेवटचा गुरुवार आहे ना, आहे ना?
ती आज एकादशी वाटतं मग त्यांचं.
एकादशीला करायचं नाही.
हा.
काय पण असं असं कसं?
काय पण असतं या ती वटाची त्यामुळे असेल काहीतरी.
हम्म. हम्म.
कुणाला माहिती काय.
एक रुपयाचं नाणं साईडलाच ठेव आणि पुस्तक केळ दिल्यावर एक एक रुपये दे परत.
नाही, ह्याच्यात असंच उचलून द्यायचं ना.
नाही, पुन्हा नंतर हातात दे त्यांच्या ग.
पुस्तकं बरोबरच ठेवते ते.
आता हे कधी येणार आहेत काकू?
काय माहिती.
तुम्ही राहा इथं.
मी राहो.
हा, राहा इथं.
अगं घरी लय अपदा आहे ना.
<laughs> ते पण आहेच की.
तुम्ही गेलता का कुठं अगोदर?
हा, आम्ही एवढ्या जणी होतो, हे नव्हते फक्त.
बर.
नाहीतर आम्ही चौघ पाच जणी होतो हाय अशा.
पाया पड.
पाया सगळे देऊनच पडले असते की जे पाय.
नाही, एका एकाची पड. नीट तिडी काढ की बाया.
मुली म्हणजे लक्ष्मीचं रूप.
तू कसं करायला बोलात लागली.
इकडून लयच फिक्क दिसतंय.
पुढे सर.
हसती बारकी.
तिखट काय? आता काय झालं ह्याच्यात शिरा जरा जास्त झालाय, थोडासा संपवा मग दूध देते.
ठेवा खाली तोपर्यंत. हा, फोन आला बघा काकू तुमचा.
येऊ द्या आता नंतर.
पुस्तकं ठेवा इथं अशी.
समोर ठेवा पुस्तक.
असं नाही ठेवत. दोघं पण काढा ते.
कसा का नाही ग बिजली.
कसं झालंय शिरा? चांगलं झालंय का? हो. खरं म्हणताय का उगा मुलं?
नाही, छान झालं.
हो केला दूध वत थोडं.
हा
हा नको का?
का घे की दूध, मग अशी म्हणलं घेते.
नको म्हणते.
याच्यात नको.
नको त्या तुला देऊ का?
असाच खाता.
देऊ का तुला?
खाऊ द्या, असाच खाते त्या मग. बिजलीला बघ.
तुला देऊ का पाहिजे?
हा थांब जरा.
तुला देऊ का बारके?
थोडं घे की नाही, नको.
नको
किडा चाललाय कानात हर्षदा.
नाही नाही. तुम्ही खाताय केला कसा तुम्हाला डिस्टर्ब करेल.
बटरफ्लाय.
खवा अजून आहे पाहिजे असेल तर देऊ का पाहिजे दूध थोडंसं? उपवास सोडायला बसलोय तर इथं बनवलाय मगाशी केलेला शिरा, पुरी, पापड आणि हे मस्त असं पनीर.
Zero triple seven पे मिस कॉल दें। अगर स्क्रीन पे लिखा हो E eighteen insufficient balance, तो आपके अकाउंट का बैलेंस कम है और ये डीएक्टिवेट हो गया है।
तर तुम्ही सगळेजण या जेवण करायला. आणि इथं आहे कुकरमध्ये भात, मस्त असा
अकाउंट रिचार्ज करने के बहुत
गरम आहे.
गरम गरमागरम भात.
आसान तरीके हैं, जैसे D T H smart plus की वेबसाइट या ऐप, जहां आप घर बैठे आसानी से रिचार्ज कर सकते हैं या अपने नजदीकी डीलर से भी रिचार्ज करवा सकते हैं।
आणि तो पूजा संचित फॅन चालू केला होता त्यामध्ये दिवा विजला आहे ना. आणि इथं आमचं पिल्लू एकटं स्वतःच्या हाताने जेवण करायला लागले. कसं झाले पनीर? मस्त झाले. खाऊन टेस्ट करून दाखवू बघू.
ध्यान रखें, रिचार्ज के समय आपका सेट टॉप बॉक्स ऑन रहे।
सॉफ्ट आहे पनीर, खावा.